नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष माझ्या आणि हा व्हिडिओ बघणारा आपणा सगळ्यांच्या आयुष्यात खूप खूप सुख घेऊन येवो. हे 2025 आपल्याला सुखदायी, आनंददायी, यशदायी, आरोग्यदायी जावो अशी माझी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि मला स्वतःला सुद्धा शुभेच्छा. तर सध्या मी आहे डोंबिवलीला आणि आता आम्ही चाललो आहे टिटवाळ्याच्या गणपतीला बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर आज आपल्यासोबत आईबाबा नसणार आहेत व्लॉगमध्ये, कारण आईबाबा घरी आहेत आणि मी मावशीच्या घरी आहे. तर असणार आहे मावशी, मामी, माझा भाऊ, वहिनी आणि आमचा छोटासा अगस्त्य. चला तुम्ही सुद्धा आमच्यासोबत. आता आम्ही आहोत ठाकुर्ली स्टेशनला आणि म्हणजे डोंबिवलीवरून आम्ही ठाकुर्ली आम्हाला जवळ पडतं, जिकडे आम्ही होतो तिकडे तिथून. तर त्यामुळे आता आम्ही आहोत ठाकुर्ली स्टेशनला आणि इथून आता आम्ही टिटवाळा ट्रेन किंवा दुसरी कुठची कुठली तरी ट्रेन पकडून टिटवाळ्याला जाणार आहोत. तर तुम्ही सुद्धा येता जात आमच्यासोबत. चला जाऊया. आपल्यासोबत आता आहे पप्पू दादा आणि पप्पू दादा सोनूला तर दूर टाकतो आमचा अगस्त्य. आज याला 6 महिने पूर्ण झाले आहेत आमच्या छोटूला. आणि आहे वहिनी, हाय, आणि मोठी आई आणि मामी. हॅलो करा, हॅलो करा. चला जाऊया. आपली ट्रेन आलेली आहे.
माझी मगाशी कल्याण गेली.
बाबू, आमच्या अगस्त्याची पहिलीच ट्रेन राईड आहे. हो की नाही सोनी? हो की नाही सोनी? सोनी लाजते आमची. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आमच्या गालाला हात नाही लावायचा, मग आम्हाला एकदम लाल यायला होतं.
टिटवाळा स्टेशनला उतरून आपण आता पूर्वेला चाललोय. इकडून आपल्याला रिक्षा मिळेल टिटवाळ्याच्या मंदिरात जायला. पूर्व. तर ते बघा किती गर्दी आहे आज रिक्षाला. एरवी एवढी लाईन नसते, मंगळवारी असत असेल पण इतर दिवशी नसते.
प्रत्येकालाच बाप्पाच्या दर्शनाने आपला आयुष्याचा श्री गणेशा करायचा आहे नवीन वर्षाचा. आपणही करूया. मंदिराच्या वाटेवर एकतर तिकडे मागे रस्ता बंद केलाय आणि इथे सगळा बाजार भरलाय. एरवी भरत असेल असं वाटत नाही, पण आज गणपतीच्या दर्शनाला गर्दी असणार बरीच, हे माहिती असणार म्हणून कदाचित भरवला असेल किंवा कदाचित आजचा बाजाराचा वार देखील असू शकतो. तर आपण थेट मंदिरातच भेटूया. मंदिर आलेलं आहे, तिथून कळस आणि मंदिरावरचा झेंडा दिसतच असेल. आणि हे जे मध्ये दिसतंय ते प्रसाद, ओटी वगैरे तर मिळतच, हार वगैरे तर मिळतोच, पण इथे आपल्याला चप्पल ठेवायची सोय सुद्धा,
पण तुम्हाला जीव घेईल नंतर मग.
डायरेक्ट दर्शन सुद्धा देत. बघूया आता आपण.
चला मंदिर.
खेळणी, पूजेचं साहित्य, फुलं, हातात बांधायचे दोरे, तऱ्हेतऱ्हेच्या वस्तू आहेत इथे. बाप्पाची मूर्त्या पण आहेत इकडे. कीचेन्स, छोट्या छोट्या बॅग्स, छोटे छोटे कंदील. गर्दी बघा किती आहे. सगळी गर्दी आजच लोटलेली दिसते. हात करा, हात करा. हा आहे तलाव, इथे बोट सुद्धा चालते.
आणि हे आहे मंदिर, ते मंदिर आहे. आणि तिथून ही अशी पूर्ण लाईन जी गेलेली आहे, ही अशी पूर्ण वळसा घालून ती बिल्डिंग दिसते, तिथे वळण घेऊन आपल्याला पुन्हा इकडून यायचं आहे. तर त्यामुळे आम्ही इथे आता बसतोय. आमच्या अगस्त्याला पण भूक लागली आहे, तर आम्ही बसतोय. आमचा दादा आहे उभा लाईनमध्ये आणि मामी आहे. उभं राहून खरं तर हालत बेकार झाली. आधीच रात्रभर न झोपल्यामुळे झोप नाही आली मला काल, त्यामुळे रात्रभर जागी असल्यामुळे आजचा दिवस एकतर खरं तर आराम करायला हवा होता मी, पण दादाचा आग्रह होता की चल चल म्हणून मग आता आलोय दर्शनाला. तर इतकी गर्दी आहे, तर गर्दी बघूनच मला अर्ध थकायला झालंय. ठीक आहे, बाप्पाचं दर्शन हे करायला हवं, करूयात, बघूयात बाप्पाच दर्शन घडवेल स्वतःचं. जाऊन आपण फायनली मंदिराच्या इथे पोचलो आहे, पण मंदिराच्या आतमध्ये जाऊन सुद्धा आपल्याला अजून बरीच लाईन पार करायची आहे. त्याच्यानंतर दर्शन मिळेल, मुखदर्शन मिळेल ना, तेही मुखदर्शन मिळणार आहे. इतर दिवशी आलात, गर्दी नसेल तर तुम्हाला गणपतीच्या पायावर डोकं ठेवायला मिळेल. तर तसा दिवस बघून या. इथे पाय धुवायची सोय आहे, पण आता गर्दी असल्यामुळे आपल्याला डायरेक्ट दर्शनाला आतमध्ये जायचं आहे. एवढी लाईन आपल्याला पार करायची आहे. मंदिरात प्रवेश केलेला आहे आपण आणि आपल्याला भरपूर चालायचं आहे. चल चल, मोबाईल पण ठेव, मोबाईल पण ठेवा करतोय मी, माझा व्हिडिओ पण नको काढू. आपल्याला खाली सुद्धा अजून भरपूर चालायचं बाकी आहे. हे बाप्पाचं मंदिर आहे, इथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय आहे आणि वॉशरूमची सोय सुद्धा आहे, तिकडे आहे त्या बाजूला. पण आपल्याला दर्शन घेतलं आहे पण व्हिडिओ काढायला मिळालेला नाही आहे. सध्या दर्शन वगैरे घेऊन आम्ही बाहेर आलो आहे, पण खूप गर्दी असल्यामुळे आतमध्ये साधं दर्शनसुद्धा घ्यायला मिळत नव्हतं, नीट बाप्पाला बघायला सुद्धा नाही मिळालं. तर व्हिडिओ तर लांबचीच गोष्ट आहे. मग एखादा जर गुगलवर मला मिळाला फोटो तर मी तो काढून इथे फक्त म्हणजे बाप्पाचं दर्शन आता आलीच आहे तर व्हिडिओमध्ये असावं, एखादा तरी फोटो असावा, बाप्पाचं रूप कसं आहे ते कळावं म्हणून एखादा फोटो ॲड करेन मी. पण इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही मंगळवार सोडून किंवा असं एखादा सणासुदीचा दिवस असतो किंवा आज जसं नवीन वर्ष होतं तर सगळेजण श्री गणेशा करायला येतात, तर ते दिवस सोडून तुम्ही जर तुम्हाला आरामात दर्शन करायचं असेल, सागरसंगीत दर्शन करायचं असेल तर ते दिवस सोडून या. तर हा व्लॉग आता इकडे आपण संपवतोय. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Ganpati Bappa Morya.